एक व्हिडीओ, उमेदवारी गेली.
मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच.
भाजपकडून ट्रोल, माघारीनंतर रडारड. आधी भाजपवर टीका, आता हिंदुत्वाचं गुणगान.
मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है. मैं सुबह से
या आहेत भाजप समर्थकांच्या ट्रोलिंगमुळे पुणे महापालिका निवडणुकीतून माघार घेतलेल्या पूजा जाधव मोरे. 8 वर्षात 5 पक्ष बदललेल्या पूजा मोरेंना भाजपनं वॉर्ड 2 अ मधून उमेदवारी जाहीर केली. मात्र पूजा मोरे यांचा पहलगाम हल्ल्यानंतरचा व्हिडीओ व्हायरल करत भाजप समर्थकांनी आपल्याच उमेदवाराला जोरदार ट्रोल केलं.
जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है. मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है.
फक्त हा एकच नाही तर मराठा क्रांती मोर्चा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा दावा करत आणखीन एक व्हिडीओ व्हायरल करण्यात आला. मात्र व्हिडिओतील मुलगी आपण नसल्याचं सांगत आपला राजकीय बळी दिला जात असल्याचा आरोप पूजा मोरेंनी केला.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच मागताय, नाही तुमची बायको मागत.
कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली, तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही, हे वाक्य कोणतरी इतर मुलीने बोललेलं आहे, परंतु आज ते माझ्या तोंड घशी पाडलेलं आहे आणि हे मीच बोलला सांगते. मी वारंवार सांगतेय की हे वाक्य माझं नाही, मी व्हिडीओ रिलीज करते, परंतु ही जी प्रभागातली टीम आहे विरोधकांची ट्रोलर्स करणारी, ही मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत चाललेली, ह्याचा विक्टीम, ह्याचा बळी मी आज ठरलेले आहे.
खरं तर 2017मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून राज्यातील सगळ्यात तरुण पंचायत समिती सदस्य बनलेल्या पूजा मोरे पुढं मराठा क्रांती मोर्चा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या. राष्ट्रवादीत असताना पूजा मोरेंनी फडणवीसांच्या महाजनादेश यात्रेला काळे झेंडे दाखवले होते. त्या प्रकरणी मोरेंना अटक करण्यात आली. पुढे पूजा मोरे राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेतही सहभागी झाल्या. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीला स्वराज्य पक्षातून गेवराई विधानसभा निवडणूक लढवली. तर धनंजय जाधव यांच्याशी विवाह झाल्यानंतर पूजा पुण्यात स्थायिक झाल्या. तर स्वातंत्र्य दिनाला मांसाहार बंदीचा आदेश निघाल्यानंतर धनंजय आणि पूजा यांनी चिकन वाटप केल्यानं त्या चर्चेत आल्या होत्या. याच जोरावर पूजाला भाजपनं उमेदवारी दिली. मात्र भाजप समर्थकांनीच जोरदार विरोध केल्यानंतर पूजा यांना माघार घ्यावी लागली. त्यावरून मनोज जरांगेंनी पूजा मोरे यांच्यावर अन्याय झाल्याचं म्हटलंय.
जुने व्हिडिओचा जर हे संबंध आत्ता जोडत असतील तर हे 100% मग चुकीचं आहे. जर असं असेल तर जुने व्हिडिओ म्हणजे सामाजिक क्षेत्रात काम करीत असताना त्या पद्धतीचं बोलावंच लागतं.
तरच न्याय मिळतो, नसता न्याय मिळत नाही ना, न्याय मिळतच नाही ना. आणि ते जर तुम्ही आता काढणार असलात तर बाकीच्यांचे पण येत मग.
पहलगाम हल्ल्यानंतर Pooja More यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यावर भाष्य केलं होतं, तर दुसरीकडे सरकारच्या निर्णयाविरोधातच पूजा यांनी मटण वाटपाचा कार्यक्रम घेतल्यानं भाजप समर्थक नाराज झाले. त्यामुळे पक्षनिष्ठा दाखवण्यासाठी त्यावेळी घेतलेल्या जाहीर भूमिकांनीच पूजा मोरेंना भाजपच्या उमेदवारीवर पाणी सोडावं लागलंय. अक्षय बडवेसह bureau report, Saam TV news, Pune.